हो विरोध हो हो. भाजप भाजप राष्ट्रवादी रणजितदादा रामराजे हो हो का रणजितदादा असतोय हो का रामराजे कसा नसतोय हो.
विधानसभेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक राहिलेले व नुकतेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये प्रवेश केलेले सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर यांचा झिंगाट डान्स सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. माणिकराव सोनवलकर यांना कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष पद मिळणार असल्याच्या चर्चेने राजे गटाचे कार्यकर्ते पुरते हवालदिल झाले होते. सध्या सर्व फासे भाजपच्या बाजूने पडत असतानाच माणिकराव सोनवलकर हे आपल्या चार पाच साथीदारांबरोबर एका निसर्गरम्य ठिकाणी थांबून लगीन हाय लेकराचं नाचतंय येड्या या गाण्यावर बेभान होऊन झिंगाट डान्स करताना सोशल मीडियावर व्हायरल झाले. नाचत असताना माणिकराव सोनवलकरांना कोणीतरी सर तुम्ही दोघे पाहुणे पाहुणे नाचा असं प्रोत्साहित करत आहे, तर सोनवलकर हे एका सहकाऱ्याचा हात हातात घेऊन बेभान होऊन नाचताना दिसत आहेत. नाचताना ते अगदी हातवारे करून भाजप भाजप राष्ट्रवादी रणजित दादा रामराजे ह्योक रणजित दादा ह्योक रामराजे असा आवाज देत तुफान डान्स करताना दिसत आहेत. त्यानंतर lungi dance lungi dance lungi दाखवत अन्य दोघांसमवेत जोरदार डान्स करतानाही माणिकराव सोनवलकरांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर satara news ने याबाबत सोनवलकरांना त्यांच्याशी फोनवरून संपर्क केल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणतात सोनवलकर, चला तर पाहूयात.
हा सर, हा दोघं तुम्ही दोघं पाहुणे पाहुणे हा. ए!
हो हो लटक्या, हो विरोधक हो विरोधक हो हो. भाजप भाजप राष्ट्रवादी रणजितदादा रामराजे हो हो का रणजितदादा असतोय हो का रामराजे कसा नसतोय हो.
हॅलो.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
हा सर, satara news मधून बोलते. मगाशी फोन केला होता.
हा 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 नमस्ते.
हा, तर ते तुमचा व्हिडिओ एक व्हायरल होतोय ना, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया द्या आम्हाला.
नाही, मग हा झाला व्हिडिओ व्हायरल बरं का. तो माझा एक घरगुती कार्यक्रम होता म्हणजे आणि त्या कार्यक्रमामध्ये आमची मित्रमंडळी, पाहुणे रावळे असे बरेच संबंधित लोक, एक दहा वीस जण आम्ही जेवायला होतो.
हं.
जेवण हे झालं, गप्पा मारत बसलो होतो संध्याकाळी.
हं.
इलेक्शन नुकतंच निकाल लागलेला होता, त्या अनुषंगानेच आपलं कोणती आता सगळंच तिथं काय संबंधित होती म्हणजे काय एका पार्टीची नव्हती किंवा पक्षांची मिटिंग नव्हती.
हं.
त्यामुळं महाराज साहेबांच्या, खासदार साहेबांच्या दोन्ही गटाची लोक त्या ठिकाणी होती. आम्ही चर्चा करत होतो.
हं.
चर्चा करत असताना त्या चर्चेमध्ये महाराज साहेबांचा बी नावाचा उल्लेख आहे. म्हणजे आमचं मित्र गणेश पवार म्हणून उपसरपंच आहेत, तर त्यांच्यातून ती म्हणजे पोपटराव साळुंके यांना खासदार म्हणायचे, मला महाराज साहेब म्हणायचे, असं हे उल्लेख झालेला आहे त्यातनं.
हं. हं.
असं काय फार काय ती विशेष होतं किंवा काय वेगळं आम्ही केलंय किंवा वेगळ्या पद्धतीनं घडलंय असं मला तर वाटत नाही.
हं.
व्हायरल केले झाले त्यानंतर म्हणजे मी मागच्या दहा बारा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी पार्टी बदलली, त्याचाही त्यातला एक भाग असतो, त्यात काही महाराज साहेबांच्या गटाची होती, काही खासदार साहेबांच्या गटाची होती, त्यामुळे त्यातून ते व्हायरल केलं असेल. करणाराचा हेतू की काय नाही बाबा आपण त्यातून काहीतरी नेत्याची सहानुभूती मिळवू, जवळीक साधू, असा हेतू असण्याची शक्यता आहे.
हं. बरं. आणि तुम्ही त्याच्यामध्ये जे रणजितदादांचं किंवा रामराजेंचं वगैरे नाव घेतलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
मी मी नाही घेतलं, ते गणेश पवार म्हणून आहेत का नाही तुम्ही ते व्हिडिओ आता त्या त्या व्हिडिओत मी बऱ्याचशा काही केले, पाठीमागचं गाणं बदललेलं या, पाठीमागचं गाणं बदललेलं या, आणि तो जो आवाज आहे तो गणेश पवार म्हणून आमचे उपसरपंच आहेत त्यांचा आहे तो आवाज, त्यांनी ते बोललेलं आहे.
बरं. हं. बर.
हा म्हणजे असं बाबा ते हे म्हणजे मला उपाधी महाराज साहेबांच्या गटाची द्यायची, पोपटराव साळुंके यांना खासदार साहेबांच्या गटाची उपाधी द्यायची आणि अशा स्वरूपाने ती ओरडते. तर आम्ही नाही ओरडलेलो, ते बोललेलो नाही. त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येतं की आम्ही नाही बोललो, ते बाजूचा माणूस बोलतोय.
बर.
हम्म.
चालते. तुम्ही Satara news ला जी प्रतिक्रिया दिली ना त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद Satara news, मलाही संधी दिली आपण माझी प्रतिक्रिया देण्याची, त्याबद्दल मनपूर्वक आभारी मी तुमचा.
डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, Radhika road, Satara.
Mobile number शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.